नमस्कार. इन्स्पेक्टर साहेबांनी खास करून जानकी, ऋषिकेश आणि सौमित्राला सांगितलेलं असतं की सारंगची जरा व्यवस्थित काळजी घ्या, कारण त्या ऐश्वर्याने सयाजीरावांना जेलमधून सोडवलंय. हे ऐकताच चांगलाच धक्का ऋषिकेश, सौमित्र आणि जानकीला बसलेला असतो. त्यावेळेला जानकी खूपच घाबरते आणि ती म्हणते, ऋषिकेश आपल्याला आता शांत राहून चालणार नाही. ऋषिकेश आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर आपली अवस्था खूपच बिकट होईल. सारंग भाऊजींना तर काही होणार नाही ना ऋषिकेश? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी स्वतःला शांत कर. जानकी तू असा स्वतःला त्रास करून का घेतेस? जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आपण सारंगला काही होऊ द्यायचं नाही. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश का कुणास ठाऊक पण मला खूपच भीती वाटते. असं वाटतंय ती ऐश्वर्या आता आपल्याला तोंडावर पडणार आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी काळजी करू नकोस, मी आहे ना, काही होणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ऋषिकेश, सौमित्र सगळेजण घरात आलेले असतात. त्याच वेळेला तिथे मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऋषिकेश अरे सारंग कुठे आहे? अरे सारंग तर मला सापडलाच नाही. त्याच वेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, आई काय बोलतेस तू? सारंग कुठे जाणार आहे? सारंग तर घरातच असणार ना. आई मी स्वतः बघितलंय, सारंग घरातच आहे. हे ऐकताच लगेच सुमित्रा बोलते, नाही ऋषिकेश, मगाशीच तो बाहेर पडला. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश भयानक वादळ येणार आहे. ऋषिकेश असं कसं काय झालं? ऋषिकेश आता आपण काय करायचं? ऋषिकेश बोला ना, बोला ना. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, तू जरा शांत होशील? तू जरा शांत हो, काही घाबरायची गरज नाही. जर का त्या सयाजीरावांनी माझ्या सारंगच्या केसाला सुद्धा धक्का लावला ना तरी त्या सयाजीरावाची अशी काही धिंड काढेन ना की तू बघच. तेव्हा मात्र जानकी खूपच घाबरते. त्यावेळेला सुमित्रा बोलते, म्हणजे म्हणजे सयाजीराव सुटलेत? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो, त्या ऐश्वर्याने त्यांना बेलवरती सोडवलंय. हे ऐकताच चांगलाच धक्का सुमित्राला बसतो. त्यावेळेला सुमित्रा बोलते, ऋषिकेश माझ्या सारंगला माझ्या समोर आणा. जोपर्यंत माझा सारंग मला सापडत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेवढ्यात ऋषिकेशने इन्स्पेक्टर साहेबांना फोन केलेला असतो. सगळी घडलेली घटना सांगितलेली असते. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब बोलतात, मी तर तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं, ही खूपच धोक्याची घटना आहे. खरं सांगायचं तर मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की ते सयाजीराव सुटलेत, तुम्ही सारंगची काळजी घ्या. आता काय करायचं? त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, इन्स्पेक्टर साहेब प्लीज तुम्ही आमची मदत करा ना. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो काही काळजी करायची गरज नाही, पण आता त्या सयाजीराव विखे पाटलांनी सारंगला किडनॅप केलं असणार अशी तरी माझी पूर्णपणे खात्री आहे. हे ऐकताच चांगलाच धक्का ऋषिकेशला बसलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आता काही खरं नाही, त्या सयाजीराव विखे पाटलाची तर चांगलीच धिंड काढील, त्याशिवाय गप्पच बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, चला आपल्याला लवकरात लवकर त्या सयाजीरावच्या इथे गेलं पाहिजे. तेव्हा मात्र जानकी खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी तुला काय वाटलं तो सयाजीराव विखे पाटील सहजासहजी आपल्या सारंगला आपल्या ताब्यात देईल? नाही जानकी, आपल्याला शांत बसून चालणार नाही, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, आता काय करायचं मला तर समजतच नाहीये, पण मी मात्र शांत बसणार नाही. तेवढ्यात इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सयाजीराव आणि ऐश्वर्याने सारंगला किडनॅप केलेलं असतं. त्यावेळेला ऐश्वर्या सारंगच्या कानाखाली मारते आणि सारंगला बोलते, ए बैला, प्रत्येक वेळेला माझ्या पाठीपाठी फिरायचास ना. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्याला सारंग बोलतो, ऐश्वर्या तू हवं तर मला मार, नाहीतर माझा जीव घेण्याचा प्रयत्न कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव ऐश्वर्या, माझी जानकी वहिनी तुला सोडणार नाही, माझा ऋषिकेश दादा तुला सोडणार नाही. ऐश्वर्या तुझ्या पापाचा घडा भरलाय आणि तो तुला कळतच नाहीये. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही हा, आधीच सांगते, माझ्याशी नीट बोलायचं. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, नीट बोलायची तुझी लायकी तरी आहे का ऐश्वर्या? अगं जरा तरी विचार कर स्वतःच्या वागण्याचा. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, गप्प बसा, जास्त शहाणपणा करू नकोस, नाहीतर तुझी वाट लावायला सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या अगं मेलेल्याला करणार आहेस तरी काहीच फरक पडणार नाही.
तू किती.
ऐश्वर्या, ज्या दिवशी मी तुला घरातून बाहेर काढलं ना त्याच दिवशी मी मेलोय. खऱ्या अर्थाने माझं आयुष्यच संपलंय. आता फक्त मी जिवंत आहे ते फक्त शरीराने, श्वासाने, पण खरं सांगायचं तर माझा श्वास कधीच थांबलाय ऐश्वर्या. तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं होतं, पण तुम्ही मात्र मला चांगलीच शिक्षा सुनावली. तेवढ्यात मात्र सयाजीराव बोलतात, लाज नाही वाटत, प्रेम केलं म्हणतोस आणि तिच्याच पाठीत खंजीर खुपसलंस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे सयाजीराव विखे पाटील. खरं सांगायचं तर आता तरी विचार करायचा, पण तुम्हाला मात्र तो विचारच करता येणार नाही, कारण तुम्ही स्वतःच्या मुलीची सगळी स्वप्न पूर्ण करायला बघताय.
पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला माहिती नाही, या सारंगने जर का काही ठरवलं ना तर तो शांत बसत नाही. आता तुमचे दिवस भरलेत सयाजीराव विखे पाटील, तुम्ही मला किडनॅप केलं ना याची शिक्षा तुम्हाला चांगली मिळणार. आणि त्याच वेळेला दरवाजावर जोरात लात पडते आणि ऋषिकेश आत आलेला असतो. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, आलं वादळ आलं सयाजीराव विखे पाटील, वादळ आलं. आता त्या वादळाला कसं सामोरं जायचं याचा विचार करा. तेव्हा मात्र सयाजीराव विखे पाटील चांगले चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, ऋषिकेश बरं झालं तू आलास, नाहीतरी आपले सगळे हिशोब पक्के करायचेच होते. तेवढ्यात मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, सयाजीराव विखे पाटील जेलमधना सुटला असशील पण माझ्या तावडीतून कसा सुटशील? आणि तो सयाजीरावच्या गालावर एक जोरात फटका मारतो. त्यावेळेला सयाजीराव खाली पडलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश जास्त शहाणपणा करू नको, स्वतःच्या भावाचा जीव धोक्यात आहे. त्याच वेळेला जानकी येऊन ऐश्वर्याच्या कानाखाली मारते आणि सौमित्र सारंगला सोडवतो. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याच्या जवळ येतो आणि सटासट कानाखाली मारत बोलतो, लाज नाही वाटली तुम्हाला? कितीतरी वेळा सांगितलंय स्वतःला सावरा, पण तुम्ही मात्र ऐकतच नाही. ऐश्वर्या, ऐश्वर्या किती वेळा तुम्हाला सांगायचं? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, अरे तुझे दिवस भरलेत, आता बघ तुझी कशी वाट लावते ती. तेव्हा सारंग, जानकी, सौमित्र सगळेजण हसायला लागतात आणि म्हणतात, दिवस तुझे नाही, तुझ्या बापाला सुद्धा लोळवलंय आणि तुला सुद्धा आता सडायला पाठवणार कायमचं जेलमध्ये. ऐश्वर्या तुझे दिवस भरलेत, आता बस जेलमध्ये आम्हाला कसं उद्ध्वस्त करायचं याची स्वप्न रंगवत. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता या गोष्टीचा मला विचारच करायचा नाहीये. आणि खरं सांगायचं तर या गोष्टीचा विचार करण्यात अर्थच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सयाजीराव आणि ऐश्वर्याला जानकी, ऋषिकेश, सौमित्राने चांगलाच धडा शिकवला का? त्यांची चांगली जिरवली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.